तर सुप्रभात मंडळी, आजचा दुसरा दिवस आहे आपल्या जर्नीचा आणि आम्ही आज इकडेच राहायला आलेलो होतो. भक्तनिवासच आहे, तुम्ही बघू शकतात. आणि हा बघा, रूममधूनच मंदिराचं दर्शन तर आहे. म्हणजे असं बघायला गेलं तर इकडे खूप स्वस्त दरात आम्हाला रूम मिळाली. ही 500 रुपये पर नाईट आहे काहीतरी 3 लोकांसाठी आणि खूप अफोर्डेबल बघायला गेलं तर खूपच जास्त अफोर्डेबल आहे. तर आजची जर्नी आता आपली चालू होत आहे. आपण जात आहोत आता भुलेश्वरला, जे आहे इकडून I guess 25 kilometre काहीतरी लांब. तर आता आपण तिकडे जाऊया. तिकडे काही एक चांगलं मंदिर आहे, तेच आपलं भुलेश्वर मंदिर, ते आपण बघूया. ते पण खूप छान आणि खूप प्राचीन बोलतात. तर चला आता आपण डायरेक्ट गाडीवरतीच भेटूया आणि आपली जर्नी चालू करूया.
चला आता आपली जर्नी चालू होत आहे टुवर्ड्स भुलेश्वर. आणि या सकाळच्या आहे 7:15 वाजलेले आहेत, पण तुम्ही बघू शकतात ऊनही तेवढंच आता लागून येत आहे. सकाळी 7:30 वाजताच, 7:15 वाजता मजा तर येत आहे तशी. आणि I hope तुम्हाला पहिला एपिसोड आवडला असेल. ॲक्च्युली सीन कसा आहे, आजूबाजूचा तर रेकॉर्डिंग करू शकतो मंदिराच्या आजूबाजूच्या परिसराचा, पण बट ऑब्विसली मूर्तीची व्हिडिओ नाही काढू शकत, त्याच्यामुळे ते जरा असं इनकम्प्लीट वाटतंय, पण ऑप्शन नाही आहे त्याच्याशिवाय आपल्याला. पण कोई बात नाही, मजा असते ना ती कमी नको व्हायला. ओके गाईज, आता जस्ट अजून अराउंड 5-6 किलोमीटर राहिलेत भुलेश्वर यायला. पण आणि छोटूसा रस्ता लागलेला आहे, वन लेनचा होतो जो गावागावातूनच जातोय. खूप आधीपासूनच बोलत चाललेलो आहे कंट्री साईडचे रस्ते, यार ॲक्च्युली मजा येते. आणि आजूबाजूला पण मस्तपैकी शेती आहेत लागलेले. हा बघा डोंगर प्रदेश, आणि हे बघा ना किती मोकळं मैदान दिसतंय उजव्या बाजूला, भारीच भारी आहे, पूर्ण मोकळं मैदान. आणि हे डोंगर पण बघा काय दिसत आहे, भारी वाटतंय. आणि हे बघा ना, काही वेगळीच फुलं आहेत, काय माहिती फर्स्ट टाइम अशी बघितलेत फुलं, आणि हा वेगळाच कलर दिसून येतो.
या फुलांचा. काय माहिती कुठली फुलं आहेत, बघावी लागतील. पण बघा राव, टर्न बघा हा कसा जात आहे. आणि समोरच I guess आपल्याला एक मिनी घाट लागणार आहे इकडे. पण शेतीची कामं पण आता जोरात चालू दिसतात आहेत. युजली लोक कसे यार लोणावळ्यावरती गाडी चालून सुख मानून घेतात घाटाचं, पण हे पण तेवढंच सुंदर आहे. हे बघा यार, आहा हा हा बाय आज दिन बन रहा है. सुरुवातच अशी होते तर मग कायच ना, अजून हवा काय आयुष्यामध्ये. आणि या वेळेला इकडचे जरा अजून तीक्ष्ण वळण आहे तिकडे. पण सेम घाट चालवताना ऑफकोर्स पुढे लक्षच द्यावं लागतं. वळणावळणावरती कुठली गाडी येत नाहीये, काय येत आहे, तुमचं नजर पुढे असायला हवी, प्रत्येक वळणाच्या पुढे असायला हवी नजर देखील. तर असं, तर चला मग आता आपण मंदिराच्या इकडे जवळ भेटूया. तिथपर्यंत मी पण घाट एन्जॉय करतो. I hope तुम्हाला हे आवडत असेल घाट. असं बोलू शकतो की यार प्रत्येक दिवशी मे बी आपल्याला एक एक घाट मिळत जाणार आहे असं का वाटतंय मला, कारण रिटर्न येताना आपण एक जर्नी होणार आहे, त्याच्यामुळे पण आपण माळशेज घाटवरून रिटर्न येणार आहेत मुंबईला, तर ती पण एक घाटच झाला. तर दर दिवशी काय ना काय एक छान घाट येतात. आणि हे बघा यार काय दिसत आहे, ओ हो हो हो, अरे हे बघा काय झाड आहे ना, हॉरर फिलिंग देते. <laughs>
ओके गाईज, सो आता आम्ही पोचलेलो आहोत भुलेश्वर टेम्पल. आणि ज्या प्रकारे सिनिक व्ह्यू होता आणि सिनिक रस्ता होता ना, सगळ्यात मस्त होता. चला आता आपण मंदिरात प्रवेश करूया आणि तुम्हाला दाखवतो मंदिर आतून कसं आहे. आणि हे बघा सध्या तरी बाहेरून असं दिसतंय. ओके गाईज, तर आता आपण एक्झॅक्ट मंदिराच्या समोर उभे आहोत. आणि असं बघायला गेलं तर हे पण एक सस्पेन्सच आहे की हे मंदिर कोणी बांधलेलं आहे काहीच माहीत नाही आहे. तर हे बघा तुम्हाला मंदिराचा लुक दाखवतो.
तर दिसतं तुम्हाला मंदिर कसं आहे, पूर्णपणे कोरीव कामं केलेली दिसतात. ये मैं पक्का कट करूंगा.
तर आता आपण निघत आहोत मोरगावला मयुरेश्वर मंदिरासाठी. ते आहे इकडून अप्रॉक्स अजून 25 किलोमीटर. तर एक तासाची जर्नी बघू शकतो आपण बघायला गेलं तर. आणि आता वाजलेले आहेत अराउंड 9:54, म्हणजे ऑलमोस्ट 10 वाजण्याचे जमा आहेत. पण सध्या बघा ना, छोटूसा रस्ता, अशा ठिकाणी जाऊन पण खूप आपली वेगळी मजा. आणि आजूबाजूला हे I guess कणीस आहे का, शेती बीती बघून ना एकदम भारी वाटतं. खरं सांगायला गेलं तर एकदम मजा येते बघायला अशा गोष्टी. बघा ना, डाव्या साईडला तुम्ही बघत असेल झाडं आहेत, शेतीची कामं चाललेली आहेत. आणि I hope तुम्हाला भुलेश्वर टेम्पल आवडलं असणार, कारण ते खूप बघण्यासारखं आहे. आणि आतमध्ये जे काय कोरीव कामं केलेली होती ना, ती पण खूप सुंदर आहेत, एकदम भारी असं. आणि हा हे बघा, वळणाचा रस्ता दिसतोय, 2चा आकडा दिसतोय असं बघायला गेलं तर.
तर अशा साईडला फिरायची ॲक्च्युली हीच मजा आहे की लाईक खूप या गोष्टींना अशा बघायला मिळतात आणि हे सारखं सारखं बघायला नाही मिळत आपल्याला, कधीतरीच बघायला मिळतं. त्याच्यामुळे मग ते एवढी मजा येते ना या गोष्टींना बघून, म्हणजे सांगण्याच्या पलीकडच्या आहेत गोष्टी आणि समजवण्याच्या पलीकडच्या आहेत. जे काय गोष्टी आहेत त्या अनुभवायच्या आहेत. तर हे असं पण बघा ना, हा पूर्ण एरिया कसा दिसत आहे आणि हेच तुम्ही इमॅजिन करू शकता की पावसाळ्यामध्ये मग हा पूर्ण एरिया कसा दिसत असणार आणि किती सुंदर दिसत असणार.
ओके, सो गाईज आता आम्ही पोचलेलो आहोत श्री मयुरेश्वर मंदिरच्या इकडे. कठीण आहे इकडे तुम्हाला नाव दिसणं, पण बघू जर पुढे नाव दिसायला मिळालं तर. आणि सध्या दिसतंय तुम्हाला असा काय रस्ता आहे. तर आपलं चौथं मंदिर आहे, दुसरं दिवस दुसरा. तर चला आता जरा मंदिराच्या आवारात जाऊया, बघूया आणि तुम्हाला तिकडेच मी मंदिर दाखवतो पूर्ण. चला हे बघा. ओके, तर आता गर्दी दिसत आहे भरपूर, तर बघूया केवढा वेळ लागतो. तिथपर्यंत तुम्हाला आजूबाजूचा परिसर पण मी दाखवूनच देतोय, तर तो बघा आणि आपण कंप्लीट करूया.
ओके गाईज, होप तुम्हाला मंदिरचं दर्शन ओके झालं असेल, कारण श्रींच्या मूर्तीची व्हिडिओ काढणं तर पॉसिबल नाही आहे. चला आता आम्ही जात आहोत सिद्धटेक, जे इकडून अराउंड काहीतरी 50 किलोमीटर प्लस आहे. तर let's see किती वेळ लागतोय. आता नॉनस्टॉपच जायचा विचार आहे. सो ओके गाईज, तुम्ही बघू शकता इकडून आम्ही लेफ्ट घेतला आहे. दोड सोलापूर मार्गे यायचं आहे सरळ सरळ. I guess दोड यायच्या 1-2 किलोमीटर आधीच कदाचित तुम्हाला लेफ्ट मिळेल सिद्धटेकसाठी. आणि इकडून सिद्धटेक अराउंड 21 किलोमीटर लांब दाखवत आहे. आणि इकडून सरळ रस्ता ना, मग कुठे लेफ्ट घ्यायचा कुठे राईट घ्यायचा, जिकडे आपला रस्ता घेऊन जाईल तसा तसा जायचा आहे. हा गाईज, तर तुम्ही माझ्या उजव्या बाजूला बघत असतील मस्तपैकी रेल्वेचा ट्रॅक चाललाय, एकदम लागूनच आहे. अरे यार, एक शॉटमध्ये एकदा ट्रेन गेली असती ना, मस्त शॉट आला असता ना एक. अरे नाव काढलं आणि आली खरी, पण एवढी दिसत नाहीये. कडक <laughs> नशीब नशीब लागतं. <laughs> जस्ट मी नाव काढलं की एक ट्रेन असली असते ना, आता एक मस्त शॉट आला असता. ऑलमोस्ट तो गेट दिसतोय, आपण पोहोचलेलो आहोत. आणि तुम्हाला हे दिसत असेल भीमा नदी. हा, ही भीमा नदी आहे म्हटलं. आणि मंदिर आपलं समोर दिसत आहे इकडे बघा ना. I guess खाली उतरला आहे, बघूया. हा. आणि अशा प्रकारे आपलं हे पाचवं मंदिर सिद्धटेकचं श्री सिद्धिविनायक आलेलं आहे.
ओके, आता तुम्हाला आजूबाजूला खूप आवाज येत असणार, जसं मी तुम्हाला दाखवलं. आपण आता पोहोचलेलो आहोत श्री सिद्धिविनायक मंदिर सिद्धटेक. तर पाचवं मंदिर अष्टविनायकमधले झाले आताशी, आता 3. पण हे बघा, तर आता आम्ही आलेलो आहोत प्रसादालयात. आम्ही आलेलो आहेत प्रसादालयात इकडे. आणि इकडे बघायला गेलं तर जेवण फक्त 50 रुपयामध्ये. आणि तुम्ही बघू शकता जेवणात काय आहे, डाळ भात, चपाती, शिरा आणि भाजी. आणि आमचे मित्र मंडळी जे खाण्यामध्ये व्यस्त आहेत एकदम. तर चला आता आपण जेवण कंप्लीट करूया आणि मग पुढच्या यात्रेसाठी निघूया, जे आहे काय आहे महागणपती. ओके, तर आता आपण नेक्स्ट आपली आहे जेवणानंतर आपण निघत आहोत महागणपतीसाठी.
ओके, सो दर्शन झालेलं आहे अशा प्रकारे. आता जात आहोत आम्ही रांजणगावला महागणपती मंदिरात. तर इकडून अराउंड 80 किलोमीटर काहीतरी आहे मे बी. आणि आत्ताचे वाजलेले आहेत 3, तर अप्रॉक्स 5:15 पर्यंत पोहोचूनच जाऊ. 5:30 पकडा जास्तीत जास्त, 2-2.5 तास तर जातीलच. तर चला, सुख ह्यालाच म्हणतात, संध्याकाळी पोचणं आणि आपले कुल्हे टेकवणं. <laughs> सांगायला गेलं तर सहावा गणपती आहे हा महागणपती रांजणगाव येथील. राहायच्या सोयी आहेत तिकडे देखील भक्तनिवास, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त एवढं आहे की शोधावं लागणार आहे. आणि ऑलमोस्ट आता किती वाजलेले आहेत आत्ताचे, 5-5 समथिंग काहीतरी वाजलेत. मे बी 5:30 पर्यंत आपण रीच होऊ, 5:45 जास्तीत जास्त. एकदम परफेक्ट ऑन टाइम चाललेलं आहे. तर शेड्यूल ऑन टाइम चालतं ना तर ते मनाला ना जरा छान वाटतं. ओके गाईज, अजून 11 किलोमीटर बाकी आहे रांजणगाव. इकडून पुणे 65 आहे, शिक्रापूर रांजणगाव 11 किलोमीटर दिसत असेल तुम्हाला तर. आणि रस्ता बघा, हा एवढा रस्ता आहे. आणि जो कमाल आहे ना, सगळ्यात चांगली गोष्ट काय माहिती आहे, इकडे शेती आहे रस्त्याला लागूनच आणि त्या साईडला देखील शेती आहे रस्त्याला लागूनच. हे विचार करा, जेव्हा शेती जे काय लावत असतील आणि ते वाढलेलं असणार, हा इकडून गाडी चालवायला काय मजा येईल ना. आणि एवढा छान रस्ता आहे ना हा, सिंगल लेनचा आहे, छोटूसा, खूप प्रेमाने बनवलेला आहे. आणि असे प्रेमाने बनवलेल्या रस्त्यांवरती ना चालवायला एक विशिष्ट मजा येते, कळतंय तुम्हाला? आणि ही मजा जिथपर्यंत तुम्ही येणार नाही तिथपर्यंत तुम्हाला समजणार नाही. हा लकीली अष्टविनायकचा प्लान झाला आणि मला एवढ्या सुंदर गोष्टी बघायला मिळाल्या. जसं मागच्या एपिसोडमध्ये तुम्हाला सांगितलं, ताम्हिणी घाट मिळाला मला. त्याच्यानंतर त्याला लागून तिकडे धरण होतं, म्हणजे जिकडे सगळं पाणी साचलेलं होतं, जे तुम्हाला मी दाखवलं, ते एक बघायला मिळालं. आणि आज देखील एक छान असा एक घाट मिळाला सकाळी भुलेश्वर मंदिरासाठी जाताना, तो पण तुम्ही बघितला. तर एवढ्या चांगल्या गोष्टी आहेत ना, म्हणजे लकीली झाल्या, लकीली होतात आहेत. पण अशा रोडवरती गाडी चालवण्याचा फील जो वेगळा आहे आणि त्यात तुम्ही आजूबाजूला ज्या गोष्टी बघतात आणि अनुभवतात, खूप काय शिकण्यासारखं पण आहे, खूप काय बघण्यासारखं आहे. आयुष्य सुंदर जातं. सध्या माझं जात आहे टचवूड. तर भाई इसे को ही तो मजे कहते हैं. तर मजे घ्या आणि ह्या विचार करा, हा सण आहे, जर हाच फक्त एक नुसता रूट असला असता आणि संध्याकाळी 6:30-7 पर्यंतच्या टायमाला हा इकडे नजारा किती सुंदर दिसला असता. Just imagine. रांजणगावला पोहोचत आहोत. रांजणगाव दिसत आहे 1 किलोमीटर. चला, पण आता सध्या प्लान काय आहे, आता एक चांगलं हॉटेल बघायचं. भक्तनिवासचा प्लान होता, पण बोला आता जरा कम्फर्टेबल हॉटेल बघूया. तर सध्या एक लॉज बघितला आहे, बघू कसं आहे आणि काय. पण सध्या विचार चालला की जरा एक कम्फर्टेबलवाली रूम घेऊया, म्हणजे AC वाली मिळाली तर जरा आरामात. इकडून आपल्याला घ्यायचं आहे लॉजसाठी लेफ्ट. तर काय करतो आता मी चेक इन करतो आणि तुम्हाला चेक इन केल्यानंतर जर भेटलो तर डायरेक्ट मंदिराच्या परिसरात, नाही तर रूमवरती. ठीक आहे, चला.
तर अशा प्रकारे आपला सहावा गणपती झालेला आहे, महागणपती, जो आहे रांजणगावचा. तर आता बघूया, उद्या पण आता निघणार आहोत ओझरसाठी आणि तिकडून लेण्याद्रीसाठी. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असणार आणि आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लवकरच आपण तिसऱ्या एपिसोडमध्ये भेटूया, जो आहे उद्याचा.